ए पोरी, कुठे गेलती?
अहो रानात गेलती आणि मी आता घरी चालली का हो अण्णा?
अगं काल तुझा नवरा कुठल्या तर बायला घेऊन फिरत होता गाडीवर.
होय का?
हा.
बर बर, बघतीस मी त्यांच्याकडं.
काय ट्रॅक्टरवालेच का नाही, अहो जरा सोडतंय जातंय, माघारी येत नाही चार चार दिवस.
होय व, काल सकाळी तुम्ही कुठल्या बायला गाडी घेऊन गेलता? हा?
अगं मी काल सकाळी गेलतो, तू आता विचार लागली मला, काय झालंय का?
मला कळलं काल तुम्ही बाय गाडी घेऊन गेलाय. तुम्हाला माहित नाही का तुमच्या मित्राचं बायच्या नादाने किती वाटोळ झालंय ती?
अगं ती आपल्या गावातली राधा नाही का, ती गाठ पडली होती, मग तिनं हात केला गाडीला म्हणून थांबवली होती मी. ती आजारी होती, मला म्हणली दवाखान्यात जायचंय, मग सोडलं जात जात. आणि तू म्हणती ना माझ्या मित्राचं बायमुळं वाटोळ झालं, ती बायमुळं नाही, त्याच्या बायकूनमुळं झालंय. त्याच्या बायकून त्याच्या शेक घेऊन शेक घेऊन बांधणं केली आणि हातानं वाटोळ करून घेतलंय.
होय होय, त्याची बायको काय शक घेत होती काय त्याच्यावर?
होय होय, घेतच होती शेक. आणि आता तू बी तीच करायला लागली, आणि तू बी असं केलं ना आपलं बी तीच होणार आहे.
अहो तसं नाही व, ते अण्णा गाठ पडलं होतं, ती म्हणलं तुझा नवरा काल एका बायला गाडीवर घेऊन गेलता म्हणून म्हणलं.
तुझा माझ्यावर विश्वास नाही का?
अहो विश्वास आहे व, पण दुसऱ्याच्या सांगण्यावरनं मला जरा शक वाटला.
मग नवऱ्याचं ऐकावं ना, दुसऱ्याचं काय सांगतील, काय बी सांगतील ना ती. नवऱ्या विश्वास नसेल तर करा काय बी मग तुम्ही. नवऱ्या विश्वास असेल तर कधीच नवऱ्या शेक घेऊ नका. तुला वाटतं नवरा दुसरा बाहेर जाईल?
नाही व, विश्वास तर माझा आहे, पण दुसऱ्याच्या सांगण्यावरनं जरा वाटलं म्हणून म्हणलं.
चला बघा काम धंदा काहीतरी असलंच काहीतरी करायचं, परपंच वाटलं करून घेता.
राजा राणीचा दरबार.
माझ्या सोन्याचा.